सुविधा या तालुक्यामध्ये खूप आता निर्माण झालेल्या आहेत. एकूण सुविधांचा जर विचार केला तर अनेक प्रश्न पालकांच्या समोर आणि विद्यार्थ्यांसमोर आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांच्या समोर आहेत. एक स्पर्धा परीक्षेमध्ये आपण यश संपादन केलंय, परंतु अशा भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये आपण यश संपादन केले पाहिजे, अशा दृष्टीने प्रयत्न इथून पुढे आपले आणि आपल्या शाळेचे असावे. म्हणजे इंग्रजीमध्ये असं म्हटलं जातं, it's very easy to reach at the top, it's very easy to reach at the top, but it's very difficult to set at the top. म्हणजे एकदा एखाद्याने यश मिळवलं तर ते यश मिळवल्यानंतर खूप छान वाटतं, परंतु ते यशाची उंची उत्तरोत्तर वाढत जाणं आणि ते टिकवणं हे सगळ्यात महत्वाचं चॅलेंज आपल्या समोर आता राहणार आहे. एखादा विद्यार्थी पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये खूप चांगलं यश संपादन करतो, परंतु आठवीच्या शिष्यवृत्तीमध्ये तो कुठे दिसत नाही. त्याचं कारण काय? जो विद्यार्थी दहावीला खूप चांगला गुण मिळवतो तो विद्यार्थी बारावीच्या कुठल्याही गुणांमध्ये दिसत नाही. बहुतांश विद्यार्थ्यांची ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे यश मिळालेलं आहे ते यशाचं सातत्य, त्याच्यामधला जो एक उंची आहे त्या यशाची, ती उंची टिकवून ठेवणं ही आता मुलांच्याकडची खऱ्या अर्थाने आव्हानाची परिस्थिती राहणार आहे. एवढा सुंदर परिसर आहे. मला वाटतं तालुक्यामध्ये कितवा क्रमांक आहे या शाळेचा? मुख्यमंत्री माझ्या शाळामध्ये तिसरा चौथा क्रमांक मिळाला. ठीक आहे, हरकत नाही. परंतु याही वर्षी आता ही मुख्यमंत्री माझी शाळा ही स्पर्धा होणार आहे. मला वाटतं त्याच्यासाठी आपण आत्तापासूनच तयारी करणं गरजेचं आहे. म्हणजे एकदम युद्ध करायची वेळ आल्यानंतरच आपण प्रयत्न करू नये. अगोदर प्रयत्न जर असतील तर यश मात्र निश्चित आपल्याला मिळणार आहे. काही जण बघा, म्हणजे मी काही विद्यार्थी असे पाहिले, मी ज्या ज्या वेळेला शाळांमध्ये जातो तर त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांशी मी अगोदर बोलतो, नंतर मी शिक्षकांशी बोलतो, नंतर मी मुख्याध्यापकाशी बोलतो. खऱ्या अर्थाने शाळा समजून घ्यायची असेल तर तुम्ही मुलांशी पहिलं बोललं पाहिजे. शाळेतलं वातावरण, शैक्षणिक गुणवत्ता, शाळाविषयक सुविधा, शाळेबद्दलचं विद्यार्थ्यांचं मत जे आहे तर ते खूप महत्वाचं असतं. विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर असं लक्षात येतं की या शाळेला एक खूप चांगला शैक्षणिक आणि गुणवत्तेचा वारसा आहे. एवढी मोठी जागा या शाळेला मिळालेली आहे, एवढ्या भौतिक सुविधा युक्त असणारी शाळा आहे. मी आता सत्कार करत असताना सहज माझ्या मनामध्ये एक विचार आला. मी याच्यापूर्वी ठाणे जिल्ह्याचा शिक्षण अधिकारी होतो दोन महिन्यापूर्वी. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा तो जिल्हा आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. माझ्याकडे सहा महानगरपालिका होत्या तिथे कार्यक्षेत्रामध्ये, म्हणजे मीरा भाईंदर असेल, ठाणे मनपा असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, उल्हासनगर होती, भिवंडी होती, कुळगाव बदलापूर मनपा होती, कल्याण डोंबिवली होती आणि शिवाय ग्रामीण कार्यक्षेत्र. या सगळ्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या शाळांना मला भेटी देण्याचा योग आला.
त्याच्यापैकी डिसेंबरमध्ये मी एका शाळेला भेट दिलेली होती. मी तुमच्यापर्यंत हे आवर्जून सांगण्याचं कारण असं आहे की शाळेमध्ये काय काय घडू शकतं जर शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ठरवलं तर. मी त्या शाळेच्या ॲन्युअल फंक्शनला गेलो होतो. त्यांनी खूप आग्रह केला होता, गेल्या वर्षी केला होता, मला जमलं नाही, मग यावर्षी त्यांनी आवर्जून आग्रह केला. अगोदर एक महिना तारीख घेतली आणि मग मला तिथे जाता आलं. तिथे ॲन्युअल फंक्शनमध्ये आम्ही जनरली जे जी मुलं वेगवेगळ्या वर्षभरामध्ये ॲक्टिव्हिटीज होतात त्यांचा आपण सन्मान करतो. तिथे आम्ही अशा मुलांचा सन्मान केला की ज्यांनी वर्षभरामध्ये एकही लेक्चर बुडवलेलं नाही आणि एकही दिवस सुट्टी घेतलेली नाही. मला असं वाटलं की सुरुवातीला ज्यावेळेला संयोजकांनी सांगितलं की आपल्याला अशा मुलांचा सन्मान करायचा, तर म्हटलं एक चार पाच मुलं असतील, पण मी अर्धा तास त्या मुलांचा सन्मान करत होतो. एवढी मोठी संख्या त्या शाळेमध्ये अशा विद्यार्थ्यांची होती. तदनंतर आम्ही अशा शिक्षकांचा सन्मान केला की ज्यांनी वर्षभरामध्ये एकही रजा घेतली नाही, अर्धा दिवस पण रजा घेतलेली आहे. म्हणजे एक वेगळा उपक्रम, एक वेगळी मानसिकता आणि एक चांगल्या पद्धतीने प्रेरित होऊन काम करणारे जे शिक्षक आहेत. तसं आता मला या मॅडमने सांगितलं मनोगत व्यक्त करताना की आम्ही रजा घेतली नाही, आम्ही खूप डिव्होटिव्हली काम केलं. ज्यावेळेला तुम्ही खूप डिव्होटिव्हली काम करता तर त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो. आणि हा रिझल्ट मिळवायचा असेल तर पालकांचं पण तितकंच सहकार्य मला वाटतं या विद्यार्थ्यांसाठी आणि या शाळेसाठी मोलाचं ठरणार आहे. आणखी एक प्रश्न मी आपल्या मुख्याध्यापकांना विचारला की इथून जी शिक्षण घेत असलेली मुलं आहेत दहावी नंतर पुढे कुठे जातात, तुम्ही काही ट्रेस केलाय का? तर त्यांनी सांगितलं काही काही पी एस आय झालेले आहेत किंवा काही काही चांगल्या पदावरती काम करतायत किंवा काही इतर व्यवसायांमध्ये आहेत. आणि मला वाटतं एक विद्यार्थी त्यांचा उल्लेख आपण केला की ते तुमचे माजी विद्यार्थी आहेत, आजी माजी विद्यार्थी संघ, डॉक्टर वकील पण आहेत, बरोबर आहे. म्हणजे तुमचं एक विजन निश्चित असलं पाहिजे. जिल्ह्याचा पदभार आता दीड महिन्यापूर्वी ज्यावेळेला मी स्वीकारला तर त्यावेळेला काहीतरी एक विजन होतं की मला पेंडिंग सगळी कामं पूर्ण करायची आहेत. एक कामाची यादी तयार करून ठेवली, तसं तुम्ही एक यादी तयार करून ठेवली पाहिजे की आपल्याला काय करायचं. तुमचं एक स्वतःचं शेड्यूल तयार करून ठेवलं पाहिजे. आपल्याला चोवीस तासापेक्षा जास्त तास वेळ मिळत नाही, बरोबर आहे. मग तुम्ही एक नियोजन करून ठेवता ना की आता आठवडे बाजार ज्या दिवशी आहे त्या दिवशी मी सकाळी लवकर उठून आठवडे बाजारात यावेळेस जाणार, पुन्हा येणार, पुन्हा शेतात जायचंय, दारं धरायचंय, पाणी द्यायचंय, बरोबर आहे. एक काहीतरी मनामध्ये नियोजन असतं, ते रॅन्डम असतं, पण ते फिक्स करून ठेवा आणि ते फिक्स केलेलं नियोजन आहे ना ते एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करा. जी माणसं खूप चांगलं नियोजन करतात ती खूप चांगल्या प्रकारे यशस्वी होतात. ज्याचं नियोजन चांगलं त्याचं यश हे त्याला निश्चितच प्राप्त होणार आहे. तर अशा या मुलांनी त्यांनी म्हणजे आता बघा तुम्ही खाली बसलेले विद्यार्थी आणि वरती बसलेले विद्यार्थी, तुम्हाला कधीतरी पुढे या खुर्चीवर बसून असाच फेटा घालून असाच सन्मान स्वीकारण्याचा योग आणण्याची जबाबदारी तुमची राहणार आहे. राहणार आहे की नाही? Yes or no? तुमच्यापैकी मोबाईल कोण पाहत नाही? पाहत नाही असा प्रश्न विचारला.
मला एकमेव शाळा अशी भेटते की मला इथे मुलं मोबाईल पाहतच नाही असं दिसतंय. मी परत मराठीत विचारलं ना मी. आता पालकांचा पालकांना विचारतो, तुमची कुठली मुलं, तुम्ही आता काहींचे नातू इथे असतील, पाहतात का मोबाईल? त्याच्यातले काही इथे बसलेत ना, मग हात का वर करत नाही? नाही, हरकत नाही पाहायला, पण एक शेड्यूल ठरवून घेतलं पाहिजे ना, पाच मिनिट, दहा मिनिट. कुठले पालक असे आहेत की त्यांना सांगायला लागतं आता अभ्यास पुरे झाला, मोबाईल बघ.